माझ्या महिलांना माझी विनंती आहे, तमाम विट्यातल्या महिलांना माझी विनंती आहे, एकच वर्ग असा आहे ज्याला कोण धमकी देऊ शकत नाही, ज्याला कोण पैसे देऊ शकत नाही, ज्याला कोण दबाव टाकू शकत नाही, तो वर्ग आहे महिला. त्यांचं मतदान आहे पन्नास टक्के. आणि माझी विनंती आहे, तुमच्या घरातली मुलं मागच्या पिढ्या गेल्या दहशतीत, आता आमची पिढी निम्मी दहशतीमध्ये गेली. तुमच्या समोर बसलेली लहान मुलं, लहान मुली इथून पुढे दहशतीत राहायचं नसतील तर तुम्हाला परिवर्तन करणं गरजेचं आहे. हे प्रत्येक महिलेला विट्यात समजावून सांगा आणि ते परिवर्तन झाल्यावर कुठे अडचण येणार नाही खात्री तुम्हाला मी देतो. मला एक माझा मित्र भेटला होता, त्याचा जमीन विक्रीचा व्यवसाय होता, विट्यामध्ये आहे. परवाशी भेटला, मला म्हणला एक मेळावा घेतोय. म्हणलं कसला मेळावा घेतोयस? तर विट्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावाचे सात बारा उतारा आहे त्या सगळ्यांचा मेळावा घेतोय. म्हणलं अध्यक्ष कोण आहे? म्हणलं ही बापल्याक बोलवतो. म्हणलं कशासाठी? काय घ्यायचं ते एकदाच घ्या. सगळंच खाऊन झालं, पावरावच खाऊन झालं. ज्या नाताला तुम्ही मताचा जोगवा मागता, त्या नाताला तुम्ही आशीर्वाद मागता, त्या नाताची जमीन खाऊन झाली. सामान्य माणसाची खातायच आमची तक्रार नाही, किती खाल आता वाच की बघा, जाईल तिथे ह्यांचंच प्लॉटिंग आहे. हेच परत आले तर तुमचं घर सुद्धा राहणार नाही. म्हणून परिवर्तन अटळ आहे. परिवर्तन केलं.